दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
उसने दिलेले पैसे परत मागितल्याच्या कारणातून एका मित्रानं दुसऱ्या मित्रावर चाकूनं हल्ला केलाय. ही धक्कादायक घटना राहुरी तालुक्यात घडली आहे. या हल्ल्यात अंकित सुरेश धसाळ हे जखमी झाले असून हल्लेखोर अक्षय विजय तनपुरे याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. राहुरी तालुक्यातील वाघाचा आखाडा येथील अंकित सुरेश धसाळ यांनी त्यांचा मित्र अक्षय विजय तनपुरे राहणार पिंपळाचा मळा तालुका राहुरी याला आठ महिन्यांपूर्वी पंधरा हजार रुपये उसने दिले होते. शनिवारी पाच जुलैला सायंकाळी सहाच्या सुमारास अंकित धसाळ आणि त्याचे मित्र राहुल अण्णासाहेब धसाळ, महेश उर्फ बापू विठ्ठल सप्रे हे गप्पा मारत असताना त्या ठिकाणी अक्षय तनपुरे आला. अंकित धसाळ यांनी अक्षय तनपुरेकडे उसने दिलेले पैसे परत मागितले असता अक्षय तनपुरेला त्याचा राग आला. त्यानं शिवीगाळ करण्यास सुरुवात केली आणि त्याच्या खिशातील गाडीच्या चावीला लावलेल्या चाकूनं अंकित धसाळ यांच्या पाठीला, कमरेजवळ आणि समोरून पोटाच्या जवळ जखमी केलं. तर तिथं उपस्थित असलेले राहुल धसाळ आणि महेश उर्फ बापू सप्रे यांनी भांडण सोडवण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर अक्षय तनपुरे तेथून निघून जात असताना माझ्या नादी लागला तर तुला जिवंत सोडणार नाही अशी धमकीही त्यानं दिली. या घटनेनंतर अंकित सुरेश धसाळ यांच्या फिर्यादीवरून अक्षय विजय तनपुरे याच्या विरोधात राहुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली राहुरी पोलीस या प्रकरणाचा पुढील तपास करतायत. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.